नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आता आपला सण चालू होतोय होळीचा आणि आमच्या गावी आजपासून होळीचा सण चालू होणार आहे. म्हणजे आज आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये बेगाड लावायला. बेगाड म्हणजे काय असतं नक्की कुणाला जास्त करून लोकांना माहिती नाही. बेगाड म्हणजे काय असतं, जी पालखीची सजावट जी उद्यापासून आमच्या मंदिरातून पालखीची बाहेर निघणार आहे, ज्या दुसऱ्या अंजारल्या गावामध्ये जाणार, चाचलवी गावामध्ये जाणार, त्यासाठी जी पालखीची सजावट केली जाते त्यासाठी आता आम्ही जाणार आहोत बेगाड लावायला. बे- आता माझ्याबरोबर मंदिरात जाताना शुभम आणि दीपक दादा आहेत. तर आता आपण पुढे हळूहळू असं असं मंदिरात जाणार आहोत. मग चला आता मंदिरात जाऊया आणि तयारी बघूया कशी काय चालू आहे ती मंदिरामध्ये. आपल्याला वरती मंदिरात जाताना या अशा सुंदर सुपारीची बाग आहे ते आपल्याला दिसतात. मस्त असं हिरवंगार वातावरण आहे. या वातावरणात आपल्याला मंदिरात जायला पण खूप मजा येते. आपण घरातून एक वाजता निघालेलो होतो आणि आता आपण मंदिरात पोहोचेपर्यंत आपल्याला एक तास गेलेला आहे पूर्ण. आणि आता मंदिरामध्ये आपली पालखी सजावट म्हणजे बेगाड लावणं चालू आहे. मग चला आपण आता जाऊया आणि मंदिरात आपण बघूया आता.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, shimga खेळण्या भक्त दंगले, shimga खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय र, देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय र. तुझ्या येण्यानं ग आई आज सुखावलं ग.
सुखावल गाव ग, सुखावल गाव ग,
सुखावल गाव आई पाहुनिया रूप ग.
पाहुनिया रूप तुझ, पाहुनिया रूप ग,
पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग. पाहुनिया रूप तुझे मन मोहरले ग. नाचत गाजत देव माझा दाराशी येतो. नाचत गाजत देव
आजपासून सुरुवात होते. तर त्या वतीने सर्व ग्रामस्थांचे, मुंबई मंडळ ग्रामस्थांचे, आपले या आजच्या या मंदिरामध्ये आपले पोलीस पाटील संतोषजी पड्याल इथं उपस्थित आहेत. या सगळ्यांचे मी आपल्या गावाच्या वतीने यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपला हा पालखी सोहळा आजपासून सुरू होतोय.
देव माझा दाराशी येतो. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले. shimga खेळण्या भक्त दंगले. shimga खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय र. देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय र. पालखी ही तुझी सजली हार फुलांनी ही न्यारी.
हार फुलांनी ही न्यारी सजली, फुलांनी ही न्यारी.
देव आनंदुनी जाई माझा नाचे खांद्यावरी.
देव नाचे खांद्यावरी, देव नाचे खांद्यावरी.
मानाचा हा shimga माझा जगात हा भारी. मानाचा हा shimga माझा जगात हा भारी. कवण करतो सिद्धेश तुझ्या चरणाशी ये. कवण करतो सिद्धेश तुझ्या चरणाशी ये. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले. shimga खेळण्या भक्त दंगले, shimga खेळण्या भक्त दंगले. कसा देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय र. देव माझा नाचतोय र, कसा shimga गाजतोय र. स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले. shimga खेळण्या भक्त दंगले, shimga खेळण्या भक्त दंगले.
shimga खेळण्या भक्त दंगले, shimga खेळण्या भक्त दंगले.
खेळण्या भक्त दंगले. पालखी ही तुझी सजली हार फुलांनी ही न्यारी,
हार फुलांनी ही न्यारी सजली, फुलांनी ही न्यारी.
देव आनंदुनी जाई माझा नाचे खांद्यावरी.
देव नाचे खांद्यावरी देव.
मित्रांनो, आता आपलं बेगाड लावून झालेलं आहे, म्हणजेच पालखी सजवून झालेली आहे आपण. आणि आता आपण चाललेलो आहेत घरी. माझ्याबरोबर आहे सुमित, किशोर, तो आदित्य, शुभम, असे सगळे मिळून आता आम्ही चाललो आहे घरी. चला मग आता भेटूया आपण उद्या सकाळी. सकाळी आपण आपली सकाळी पालखी निघणार आहे, एक दोन वाजेपर्यंत मंदिरातून पालखी निघणार आहे. मग चला आपण आता उद्याच्या तयारीला लागूया. चला आता आपण भेटूया उद्या सकाळी. मित्रांनो, आता उद्या सकाळची पालखी जेव्हा मंदिरातून येईल तेव्हा आग्रामध्ये स्टॉप होईल आणि दुसरा स्टॉप इथे मारुती मंदिराजवळ होणार. त्याची उद्याची सकाळची तयारी चालू आहे इथे.